आ, एक वर्ष वर्षपूर्ती पूर्ती झाल्यानिमित्त सर्व मराठा समाज बांधवाची बैठक घेतली त्या बैठकीमध्ये दादांनी काय संबोधित केलं काय या बैठकीमध्ये सांगालमध्ये सप्टेंबरची तारीख दिली तोपर्यंत त्यांनी मान्य मान्य नाही केली दादांचं असं म्हणणं आहे की आम्ही अमर उपोषण करणार परंतु या ठिकाणी जेवढे मराठा समाज बांधव जमा होते त्यांनी या गोष्टीला विरोध केला आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दादा सोबतच आहे आणि त्यांनी कुठलाही निर्णय घेतात आम्ही सोबत आहे परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची होता कामाने एवढं सगळं सर्व समाजाचं दुसरा प्रश्न तुम्ही दादांना काहीतरी पर्सनली बोलत होता ते विषय काय होता तर पर्सनली असा विषय की आता आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ही जी नेते मंडळी फिरायली त्या नेते मंडळीला निवेदन देण्याचं चा काम चालू आहे मग या निवेदन देण्या कालच्या संदर्भात काल थोडासा वसमतला गोंधळ झाला आणि या गोंधळामुळे एक वेगळा मेसेज दादानं या ठिकाणी सांगितलं की कोणही कोण्याही नेत्याला याच्यानंतर तुमची भूमिका स्पष्ट करा म्हणून विचारायचं नाही कोणत्याही नेत्याकडे जायचं नाही आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं निवेदन द्यायचं नाही ज्या दिवशी समाजाचं एकदाच ठरल त्या आपण सर्व समाज मिळून त्याला त्या ठिकाणी जा विचारायला जाऊ त्यामुळे याच्यानंतर कोणही कोणाला रोखायचं नाही कोणाला आणि कोणाला विचारायचं नाही कोणत्याही नेत्याला सर्व सकल मराठा समाजाचं नाव लावून कोणही याच्यानंतर आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम या ठिकाणी करू नये कारण आता कसं व्हायलाही की राजकारणाचे दिवस जवळ आले आणि बरेच जण सकल मराठा समाजाच्या नावाखाली आपापल्या आप पक्षाचा अजेंडा राबवण्याचं काम या ठिकाणी करायले त्याच्यामुळं याच्यानंतर कोणीही सकल मराठा समाजाचं नाव या ठिकाणी वापरता कामा नाही त्याच्यामुळं आपणच समाजानं कोणालाही निवेदन द्यायचं नाही आणि कोणीही राजकारण्याच्या दरवाजाकडे जायचं नाही म्हणजे हा प्रश्न जागच्या जागी ठीक